तुम्ही लेटच आहात, काहीच विषय नाही.
तरी पण बिना केस पेपर तुम्ही केस चालू होते ना.
गाडी होती तरी सुद्धा तुम्ही लेटच आहात.
दवाखान्यात आतापर्यंत आलेले लोक आहेत चार. पहिली आता त्या मॅडम मोक्याला चेक केलं, त्यांनी मोका चेक झाल्यावर त्यांच्याशी बोलू आपण. त्यांना विचारलं तुमचं नाव काय, तुमचं पद काय, ते काही न बोलता मोक्याला चेक करायला आलेले होते, बोलू आपण. नंतर ते परिचर आलेले होते बोडाई, ते आत्ता आलेले.
तक्रार काय आमची?
बुलाओ बुलाओ पुलिस को बुलाओ, पुलिस हमारे लिए. काम करा काम, काम चुकारी नका करू.
क्या गलती करी हम लोगों ने?
आणि गळ्यामध्ये घाला काहीतरी आयडेंटिटी कार्ड घाला.
इतना
तुम्हाला कोणी बोलवलंय?
फिर
फिर भी बोला नहीं गया है वो मैडम.
पोलीस बघा.
काय सर, तक्रार काय केली सर त्यांनी?
कोणी कोणी फोन कोणीकडे बोलव?
सर, त्यांनी तक्रार काय केली सर?
112ला कॉल गेला ना पोलिसांवर.
उलट त्यांच्यावर गुन्हा, मॅडमवर गुन्हा दाखल करा. पोलिसांना खोटं बोलवलं त्यांनी, मॅडमवर गुन्हा दाखल झाला पाहिजे.
झालाच पाहिजे.
नहीं तो इनके खिलाफ गुन्हा दाखिल करो, हमारा नाम बताओ, बोलो अभी.
हा आमची रुको, पोलीस यंत्रणा चुकीची आणि खोटी वापरली म्हणून या मॅडमवर गुन्हा दाखल झाला पाहिजे.
बिना केस. आणि
इनके गले में काट
या मॅडमचा आहे ना गुरमी कमी होत नाही.
बिना केस पेपर ये ट्रीट किया उन्होंने.
गुनाह नहीं किया है.
या मॅडमच्या चोऱ्या काय सांगतो मी तुम्हाला. लेट येणं, गळ्यामध्ये आयडेंटिटी कार्ड न घालता सीटवर बसणं, नंतर बिना त्याच्यावर तुम्ही जनतेचा असा कचरा करता, त्याचं उत्तर द्या मला.
और हमने
उशिरा आल्या तर आल्या, वर्ण विनम्र नाही तुम्ही, विचारलेल्या प्रश्नाची उत्तरं देत नाही. महिला असल्याचा गैरफायदा घेता का तुम्ही? पुरुष विचारतोय ना तर तुम्हाला ते शील्ड मिळून गेलं, पण आम्ही नाही ऐकत ते. इथं आल्यानंतर कोणी पुरुष नाही आणि कोणी महिला नाही. म्हणून मी मागाशी नादी नाही लागलो तुमच्या. मी तुमच्या आता साहेब आलेत ना त्यांना साक्षी धरतो, कारण सरकारी नोकरीत असलेल्या महिला पहिल्यांदा चिलखत घालतात 353चं 354चं, तर हे चिलखत सुद्धा फाडून फेकून देणार आहे आम्ही.
54 54.
आता उत्तर द्या तुम्ही आम्हाला, का बरं तोरा केला आमच्याशी तुम्ही, का बरं उत्तर दिले नाही, मला नाव का नाही सांगितलं, मला पद का नाही सांगितलं तुम्ही? तुमच्या गळ्यातले पट्टे पण नाही, एकाच्या गळ्यात पट्टा नाही.
I card पाहिजे.
मग महाराष्ट्र शासनाचे पट्टे कुठे गेले यांच्या गळ्यातले, कुठे गेले कार्ड यांचे? मग विचारलंच नसतं मी तुम्हाला तुमच्या गळ्यात पट्टा असता तर. उत्तर द्या त्याचे, कारण तुम्हाला विचारायला कोणी नाही ना, तर त्यामुळे तुमचा तोरा जास्त मिरवता तुम्ही आमच्या पुढं.
बरं.
सर, आपल्याला अशी ट्रीट तर सामान्य माणसाचे काय करणार ते?
अरे सामान्याला तर हे कचरा समजता डायरेक्ट, काही संबंध नाही. आम्ही लोकप्रतिनिधी येतो तर आमचा एवढा कचरा केवळ कशामुळं, तर सरकारी नोकरीत यांना काढताच येत नाही, कोणाच्या बापाच्याला यांना हात लावता येत नाही, याचाच गैरफायदा घेतला जातो. पण ते पद संपून चालले, ही धोक्याची घंटा यांच्या लक्षात येत नाही. सरकार डायरेक्ट खाजगीकरण.
मॅडम.
सर, कर्मचारी आहात का तुम्ही? हॅलो, कर्मचारी आहात का? इथले कर्मचारी, काय नाव आपलं? भगवान बोडाई. का बरं इतके लेट आले तुम्ही? किती वाजताची वेळ असते तुमची? केव्हा आले तुम्ही? तुमचे बॉस कोण आहे? हा, तुमचं नाव काय म्हणाले? बोडाई.
भगवान बोढाई.
अच्छा, आणि तुमचं पद काय आहे?
मी परिचर शिपाई.
परिचय. मग तुमची वेळ काय आहे? 8:30 असेल ना? शिपायाची वेळ 8:30 आहे आणि आता वाजले किती?
दाखवा दाखवा.